नमस्कार मित्रांनो, आज आपण शेकडेवारीचे दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत आणि ते ट्रिकने सॉल्व करूया. बघा, एका शंकूची त्रिज्या 20% कमी केली व उंची 50% वाढविली तर त्या आकारमानात होणारा बदल. तर त्या आकारमानात आपल्याला नाही का बदल होणारा सांगायचा आहे. 4% घट, 4% वाढ, 20% वाढ, 20% घट असे ऑप्शन दिलेत. <clears throat> असे क्वेश्चन सॉल्व करताना एकच स्ट्रक्चर पाठ करायचं. बघा कसं, एक्स, एक मिनिट, तर बघा एक्स अधिक वाय प्लस काय करायचं, एक्स गुणिले वाय छेदामध्ये 100. आता हे चिन्ह आहे ना, हे अधिक वगैरे वगैरे, घट जर असेल तर वजा घ्यायचं, वाढ जर असेल तर त्या ठिकाणी प्लस घ्यायचं. <clears throat> तर बघूया, एका शंकूची त्रिज्या 20% कमी झाली, कमी झाली म्हणजेच वजा 20 घ्यायचं, इथं वजा 20 घेतले. आणि उंची 50% वाढली म्हणजे अधिक 50 घ्यायचं. आणि दोघांचा गुणाकार, हे वजा आणि हे अधिक, हे वजा अधिक गुणिले काय होतं रे वजा, आणि दोघांचा गुणाकार अंशस्थानी लिहायचा, गुणाकार नका करू, 20 गुणिले 50 छेदामध्ये काय घ्यायचं 100. बघा हे 2 शून्य कॅन्सल, हे 2 शून्य कॅन्सल, 5 2 10 आलं बघा, बरोबर. आणि ही वजा 10 आणि इथले 10 वजा 10 आणि इकडले वजा 20, वजा 30 झाले बघा, वजा 30 बेरजेमध्ये हे 50, बरोबर. आता हे अधिक आणि हे वजा एकत्र आले, वजा बाकी करायचे, 50मधून 30 गेले, खाली राहिले अधिक 20, अधिक 20 काय सांगतं रे, त्या ठिकाणी वाढ झालेली आहे, वाढ तर किती टक्के वाढ झालेली, 20% त्या ठिकाणी वाढ झालेली, ऑप्शन क्रमांक 3. आता नेक्स्ट पाहूया. एका कारखान्यात वर्षाच्या सुरुवातीस काही कामगार होते. 6 महिन्यानंतर त्यात 20% वाढ करण्यात आली. एक वर्षाअखेर जर कारखान्यात 1260 कामगार असतील तर वर्षाच्या सुरुवातीस तेथे किती कामगार? आता बघा, हे असे क्वेश्चन काय करायचं, <clears throat> सुरुवातीला माहिती नाही तर आपण नाही का 100 कन्सिडर करायचं, 100 सुरुवातीला 100 कामगार होते आणि 6 महिन्याच्या नंतर काय झालेलं आहे इथं, 6 महिन्याच्या नंतर किती वाढ झालेली 20%, म्हणजेच आता त्या ठिकाणी किती असणार आहेत, 100 नसून 20%ची वाढ झाली तर 120 असणार आहेत. तर एका वर्षाअखेर जर कारखान्यात 1260 कामगार असतील, वाढ झालेले म्हणजे टोटल कामगार किती झालेले असतील वर्षाअखेर 1260, तर त्यांनी वर्षाच्या सुरुवातीस विचारले म्हणजे मूळ नाही का किती होते, तर आपण तिथे एक्स मानायचं. <clears throat> ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या ठिकाणी एक्स कन्सिडर करायचं आणि हे समप्रमाण असल्यामुळे तिरकस गुणाकार करायचं, बरोबर. तर मग काय करायचं रे, 100 गुणिले 100 गुणिले 1200 किती असणार आहे इथं 60, छेदामध्ये डायरेक्ट एक्सच्या समोरची किंमत कधी बी छेदामध्ये घ्यायची, स्टेप वाढत नाही बसायचं. मग 120 काय होणार आहे, छेदामध्ये येणार आहे.
हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, बरोबर. <clears throat> अरे टिशान 12 9 तर कशाने भाग जातोय बघा, 126 आलं इथं, बरोबर. तर भाग द्या आता, ह्याच्या निम्मी करतो मी, इथं 50 येईल, कशी काटाकाटी करा. इथं असणार आहे 6, 12च्या निम्मी किती 2, 2ने भाग दिला बघा मी, तर 6 1 6, 6 दोन्ही किती असणार इथं 12, बरोबर. पुन्हा 6 1 6, इथं 21 आलं, 21 गुणिले 50, 21 गुणिले 50 गुणाकार करताना हा शून्य ॲज it is लिहायचा आणि एकवीसचा पाचा पाचवदर्शे म्हणजे 105. म्हणजे त्या ठिकाणी सुरुवातीला किती असणार आहेत, 1050 कामगार असणार आहे सुरुवातीला, म्हणजे ऑप्शन क्रमांक तुमचा 2 असणार आहे. अशा ट्रिकने व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आपले CN Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आगामी पोलीस भरतीमध्ये आपल्याला नाही का <clears throat> त्या ठिकाणी मार्क घ्यायचे आहेत. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.